हाय मामांनो मावशांनो, जायचंय शाळेत. आज वेगळा ड्रेस आहे म्हणतान. पीटीचा आज पीटीचा ड्रेस भेटलेला आहे आम्हाला. आज पीटीचा ड्रेस, आनंददायक शनिवार आहे आज. आता आनंददायक शनिवार सुरू झालेत ना आमच्या शाळेत. आणि आज शाळेत ही भेटणार आहेत कपडे शाळेचे. आणि आज मिशन आरंभाचा पेपर बी आहे. आता काय माहित किती मार्क
आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों की झंड.
पण मी ना प्रयत्न करणार जास्त मार्क पाडण्याचा. तर मला सगळ्यांनी ही करा, काय ग मम्मी?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन द्या.
शुभेच्छा द्या.
शुभेच्छा द्या. तरी पण खरा पेपर नाही, खोटाच आहे पण.
खरा.
मामांना मावशांना, मी मागच्या पेपरला मिशन आरामीच्या पास झालते दोन्ही पणला.
आणि मार्क बी पाडली होती ज्यादा.
हा.
आणि ही नापास झाली होती.
एकाला पास आणि एकाला नापास झाली.
ही हुशार पुरगी.
चला.
मामांनो मावशांनो, जाते मी आता, शाळा आहे आणि पेपर बी देतात 9 वाजता.
1:30 वाजता आता शाळा सुटल.
हा. आणि आज बाजार बी आहे गावाचा.
हा, बाजार दाखवून जायचं. पिया ताई आता पिलू गेली शाळेत सकाळीच, ती 11-12 वाजता.
त्यांची लवकरच सुटती शाळा. ती 7ला जाते इथून आणि मग त्यांची 12ला सुटती शाळा. आमची बी पहिल्यांदा 7ला जा, आम्ही 7ला भरायचं शाळा आणि 11ला यायचो घरी. आता बदललाय वेळ, 9ला जायचं आणि
1:30ला यायचं.
बाजारला यावं लागेल ना बाजार करायला.
हा.
चला.
पोरी गेले शाळेत भाऊ बहिणीनं. चाललंय माझं स्वयंपाकाचं काम. वालाच्या शेंगाचं कालवण टाकलं, आता शेवग्याच्या शेंगा कापते. शेंगाचं कालवण, दोन्ही शेंगाच आहेत आज, वालाचे शेंग आणि शेवग्याचे शेंग. मस्त असा बेत आहे आजचा. म्हणलं आज पुरी घरी असल्यावर मग दिवसभर घरी असल्यावर भुका लागतात लेकरांना, मग त्याच्यामुळं दोन कालवण करतीये. आता सकाळच्या शाळेला काय आज सकाळची शाळा, आता अपूर्वाची आणि शिवण्याची सुट्टी किती, 1 वाजता सुट्टी एक. पिया येईल आता घडीभराने, 12-12:30 वाजता येईल पिया.
चला म्हणलं मस्तपैकी असा झणझणीत बेत बनवावा, म्हणजे पोरी आल्यावर आपलं गोळ्या मेळ्याने खायला. काल केली ती टमाट्याची चटणी. तर झणझणीत असं कालवण चाललंय माझं बनवायचं आता. झाल्या कापल्या शेंगा पण. काय लगेच शिजाय टाकते. तुझे अपना बनाने की माझा आहे फोन यो. कसम खाई है, खाई है. शेंगा टाकल्या ते शिजायला. वालाच्या शेंगाचा बेत. आता टाकती शेवग्याच्या शेंगा. एका गॅसचं काय होतंय भाऊ बहिणीनं, खालूनच असं आहे ना जाळ निघतोय वर, कशामुळं काय नाही. असलं म्हणजे लय असतं कालवणाला, नसलं म्हणजे काय नसतं. आता तुम्हाला सांगते, मटकी भिजावली होती, हरभरा भिजावली होतं मी. आता तेलच नाही, तेल शेंगदाण्याचंच टाकणार आहे बघा मी आता. ते बी हाताला येत नाही माझ्या, लय वर. गोड तेल संपलं ना. हातालाच येत नाही, लय वर आहे. थांबा 2 मिनिटं आली मी. होतं किटले थोडं, तीच टाकलं तेल. आणावं लागल तेल.
चमचा नाही ठेवला अजून हळदी. तर आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवला. आता माझा तर चाललाय स्वयंपाक. मस्त असं बेत बनवायचं चाललंय.
झणझणीत असं शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि वालाच्या शेंगाचं, शेवग्याच्या शेंगाचं टाकलं शिजायला. मस्त अशी कालवण टाकली शिजाय. बसती जरा, बसू वाटत नाही भाऊ बहिणीनं, उभा राहिलं की त्रास होतोय जास्त, कंबाट ताटल्यावानी होतंय, काय सांगावं. कंबाट ना कंबाट ताटून जातंय. आता पुरी शाळेला गेल्यात म्हणून मी टाकते इडी बनवून. म्हणल्या मम्मी जातो आम्ही शाळेत, शाळेतून आल्यावर माघारी मग मस्त असं जेवण बनवून ठेवू, मग आपण मस्त जेवण करू. मग म्हणलं चला पोरी शाळेत गेल्या तर आपलं मस्त असा बेत बनवावा. तर काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, जरा वेगळं वेगळं पदार्थ पण खायला देत जा पूनमताई. पण काय आहे भाऊ बहिणीनं, पुरींला सवय लागली नाही पहिल्यापासून असं कुठं वांग बटाट शेवग्याच्या शेंगा असे खायचं, त्याच्यामुळं ती नवीन पदार्थ काय आणलं ना की ती म्हणतात खाऊच वाटत नाही, म्हणजे जेवत नाहीत, मग पोटभर जेवण होत नाही. मग काय द्यावा नवीन पदार्थ आता तुम्हीच सांगा. ही आपलं कालवण भाकरी गावठी आहे ना, ही चुरून मुरून खातं, तसलं बाकीचं जेवण नाहीत खात. असं भाकरी कालवण खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. एवढा एवढा तुकडा का असाना पण भाकरी आणि कालवण पाहिजे. तसं बाकीचं असं वेगळं वेगळं ते तुम्ही म्हणताय ना, कुठं इडल्या डोसं तसलं, तसल्याने पोट भरत नाहीत. भाकरी कालवणा इतकी ताकद त्याच्यात नाही. हा, पण आता ती आपल्याला सवय लागली पहिल्यापासून, ही वांगी बटाट कुठं काय असं खायची, शेवग्याच्या शेंगा कुठं मटकी, आपलं ही गावाकडचं कडधान्य ही असं म्हणजे चवळी मटकी हरभर मग असंच खातो आपण. तर चला भावा बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुरी आल्यावर काढतील आता व्हिडिओ. चला मग सगळ्यांना बाय बाय करते आता मी. Bye bye. <coughs> पोरींच्या आयडिया म्हणजे आता पोरींच्या ह्याच्यावर मीच टाकला व्हिडिओ काढून. तर लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि वालाच्या शेंगाच्या कालवनाची आणि शेवग्याच्या शेंगाच्या कालवनाची रेसिपी काय मी दाखवली नाही, कारण की रेसिपी जर दाखवाय गेलं तर काय काय त्यांचं सांगतात म्हणून आहे ना आपलं पटतंय नाही पटत, त्याच्यामुळं आहे ना आपण दाखवत नाही, शिकवत नाही कोणाला काय भावा बहिणींनो. चला, कारण की आपल्यापेक्षा हुशार माणसं आहेत जगात, आपण अडाणी स्वतःला समजतो. तर मी काही रेसिपी त्याच्यामुळेच टाकत नाही. तर आपण जर काय शिकवाय गेलं म्हणजे सांगाय गेलं ना की म्हणतात तुझ्यापेक्षा आम्हाला भारी येतं, तू काय लागली शहाणपणा शिकवायला, आम्हाला नको शिकवून तू शिकन. त्यापेक्षा नाही सांगितलेलं बरं नाही का. <coughs> चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय करते आता सगळ्यांना. येतेलच आता पोरी शाळेतून.